मी व्हिडिओ काढते बघा, ते पण खपत नाही लोकायला. असं ते कला आहे बघा हे. हसणारवाल्याचे दात दिसून दुसरं काय होईल. हाय बहिणीनं भावांनो, झाली का चहा पाणी तुमची, नाश्ता वगैरे? रात्री पाऊस आला बघा, पाऊस आला बघा रात्री, चिकचिक झालं बघा सगळं. गादी ठेवली होती बघा, बाहेरच राहिली, आता उचलत पण नाही, सगळी भिजली आमची गादी. बघू शकतात बघा ही गादी, हे बघा. आता तर पावसानं सगळी भिजली बघा, कशी उचलावा तिला आता, काय उचलत नाही काही नाही बघा. आता ते ऊन पडतच वाळण नाही तर आता काही नाही पावसाचं, मग टाकून द्यावं लागेल ते. बाजबी मोडते आता तवर वजानं. पहिलेच ते पंचवीस किलोची आहे बघा. आता हे बघा बारकं पोहर पोहे करायला लागला माझा,
ए, मला दाखवू नको ग, ते कट करायचं.
कातवायला लागला मला पोहे कर म्हणून नाश्ता लागते या खायला. आमच्या पोराचं चॅनल सबस्क्राईब करा बघा बहिणींना भावांना मित्रांनो. गोपाळ भालेराव आहे बघा चॅनल, लाईक करा जा, सपोर्ट करा जा त्याला बी, गोपाळला, गोपाळ भालेराव. मी गोपाळ भालेरावची मम्मी आहे बघा. छान हिडो काढते बघा माझा गोपाळ, त्याला सपोर्ट करत जा पोरांनो. हे बघा इकडं सगळं ओलं झालं बघा, कपडे पण काढले नाही रात्री, तसेच राहिले तिथं पाऊस, झोपले तसेच. हे बघा बांधकाम केलं या पोरानं, बघू शकतात. एवढी भितड बांधली बघा आम्ही, उचलून घेतलं या. चार पाच थरं घेतलेत बघा बाथरूमचे तर आम्ही. आंघोळीला कुजं होतं बघा थोडं, चार पाच थरानं उंच घेतलं बघा. हे बघा बाथरूम, हे केळीचे झाडं हे दारात आहे माझ्या समजा. मिस्त्री तर काय ये नाही, सांगितलं तरी पण मनानच करायला लागलं बहिणीनं भावांनो. पडली असती मी पाय घसरून. हे बघा रात्री इथं शेळ्या बांधले होते बघा, सगळा पाला खाऊन टाकलेत बघा. आता धुमार पाला कुठून आणायचा चिखला पाण्याचा यांना. बहिणीनो भावांनो, दररोज आता यांना इक इकू बी वाटाय नाही आता बघा. हे पाट गाभण आहे बघा, हे पाट गाभण आहे, बघू शकतात. हे पाट खायलेली गाभण आहे बघा. पुन्हा पाळल्याला इकू पण वाटत नाही. लेकरं म्हणायलेत आता पावसा पाण्याचं काय बेजारी होती मम्मी, इकून टाक, ठेवू नको काहीच. पण मला इकू वाटाय नाही बहिणीनं भावांना. याच्यावर घरामध्येच पाणी गळायला लागलं बघा, बघू शकतात. हे बघा दोन चार थर घेतलेत आम्ही हे बाथरूमचे बहिणीनं भावांनो. मोठ्या पोरानं मी थर घेतले ते. पहिले जुनं बाथरूम होतं बघा माझ्या सासऱ्यानं बांधलेलं, त्याच्यावर चार पाच सहा थर घेतलेत आम्ही माय लेकरानं. छान घेतलं का माझ्या मोठ्या पोरानं. तेरावीला आहे बघा ते, संभाजीनगरला कॉलेजला शिकायला. पण आता पैशामुळं घरीच आहे बघा, मी घरी बोलून घेतलंय. महिन्याचे त्याला पाच हजार रुपये कुठून द्यावा, काम नाही धंदे नाही. ये बाबा मला शेतकरीचे लेकरं बघा, त्यांच्याकडे पैसे असते, ते काही पण व्यवस्था सुरू करते, त्यांच्याकडे पैसे असते. गरिबाच्या लेकरांना पैसे नसल्यामुळं काही व्यवस्था पण टाकता येत नाही त्यांना, कुठली हॉटेल फाटेल काही करता येत नाही. खाणं खाण्याचीच वांदे असते बघा गरिबाच्या लेकरायचे. तर व्यवस्थात कुठं काय टाकल, पैसा पाहिजे ना जवळ. पण ह्या मंत्री लोकांना कारखाने कुठेतरी कामं धंदे काढाय पाहिजे. दहावी पास बारावी पास त्यांना नोकऱ्या हे काढाय पाहिजे गरिबाच्या लेकरायला. आणि पुन्हा सगळं महागाई झाले बघा, कामं नाही धंदे नाही, माळवं हे सगळं महाग झालं बघा. किराणा आहे जरा कमी स्वस्त करावं का नाही डाळी दुळी. पैसेवाले आणून खा खातीन आणि गरीब माणसं काय खाईन. गरिबाचा थोडं पण विचार करत नाही कोणीच. नुसत्या पैशावाल्याला मान द्यायला लागला, गरिबाला कोणी इज्जत द्याय नाही आजकाल बहिणीनं भावानं. काय खरं नसते माणसं, माणसाचं पाण्याचा बुडबुडा असते बघा. गरिबाला याला त्याला सगळ्यांना मान द्यावा, सगळ्याला बोलावा चांगलं. काय खरं नाही, पाण्याचा बुडबुड आहे बघा. थोडी कोंबडी गेली तरी सोसत नाही शेजाऱ्याकडं, आणि नुसते बोलायचे भांडायचे जोर आहेत बघा. मी तर कोणाचं काय ऐकूनच घेत नाही बघा, कोणाच्या दारात पण जात नाही, माझ्या माझ्या घरीच राहते बघा. माझे लेकरं आणि मी. कोणी तिकडं भांडा काही करा, आपल्याला घेणं देणंच नाही लोकांवर. बहिणीनं भावानं लक्ष द्यायचं नाही लोकावर. लोकायला थोडं पण खपत नाही. मी व्हिडिओ काढते बघा, ते पण खपत नाही लोकायला. असं ते कला आहे बघा हे. हसणारवाल्याचे दात दिसून दुसरं काय होईल.
बघू शकतात आता पोरानं पोहे बनवलेत काय की माझ्या आता गोपाळनं. आज मला उपास आहे, काळा चहा करून पिते बघा उपासाचा. आता शाबू भिजवायचा बघा. ही इकडे बघा गादी आता दोन चार दिवस वाळायला लागन बघा. लाईक करा, फॉलो करा, सपोर्ट करा. Bye bye. Subscribe करा बघा माझं चॅनेल, माझा व्हिडिओ. घंटीला दाबा बघा, नवीन आलेले ते सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि घंटी दाबून धरा बघा. घंटीला दाबून सबस्क्राईब करा. सॉरी येत नाही मला सांगायला बहिणीनो भावांनो. आणि माझा व्हिडिओ कुठ कुठं कुठं पोचते ते मला कमेंटमध्ये सांगा बहिणीनो भावांनो. आजचा व्हिडिओ इथं संपते. Bye bye.